आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड. भरतशेठ गोगावले यांचे महाडमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन. स्नेहल जगताप यांच्या रॅलीला प्रतिसाद कमी. दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता महाड शहरात शिवसेनेचे उमेदवार भरतशेठ गोगावले यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केले. या रॅलीत भरतशेठ गोगावले यांचे सुपुत्र विकास गोगावले सहभागी झाले होते आणि त्याचप्रमाणे महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महाड येथील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नागरिकांनी या रॅलीत हजेरी लावली, त्यामुळे महाड शहरात भरतशेठ गोगावले यांच्या रॅलीने लक्ष वेधले. दुपारी महाड शहरातून ठाकरे गटाचे उमेदवार स्नेहल जगताप यांच्या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. मात्र या रॅलीस अपेक्षित प्रमाणात गर्दी दिसून आली नाही. कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच नागरिकांचा प्रतिसाद मर्यादित राहिला.
आज ही पायी रॅली काढली होती फक्त आपल्याला सगळ्यांना अभिवादन करण्यासाठी. आपल्याला खरी रॅली काढायची आहे ती तेवीस तारखेला. एकच आपली निशाणी म्हणजे तुम्हाला सांगू इच्छितो. आता आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सर्वजण वीस तारखेची वाट पाहत आहेत. कधी वीस तारीख येते आणि आम्ही दोन नंबरच्या धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबतोय, सगळ्यांचे हात सुटसुटीत आहेत. ती मेहनत घेतलेली आहे ती वाया जाणार नाही, मला पूर्ण खात्री आहे. कारण आपण काम करताय ते प्रामाणिक करताय, कोणी कोणावरतीही शंकेने पाहणार नाही अशा प्रकारचं काम करताय का आपल्याला नाही कल्पना त्याची चर्चा आहे बाजारामध्ये. तर म्हणजे असो, आता दोन दिवस आजचा पकडून उद्याचा आपण आपापल्या मतदार आपल्या गावामध्ये आपल्या बूथवरती वार्डामध्ये आपण सगळ्यांनी थांबायचं. काही अडचण असेल तुम्ही फोन करा, कार्यकर्ते पदाधिकारी तुमच्यापर्यंत पोहोचतील. कोणी काही अडचण असेल तर आपल्या पदाधिकाऱ्यांना फोन करायचा आणि सकाळी सात वाजता आपल्याला मतदानाला सामोरं जायचं आहे वीस तारखेला. तर कुठेही हायगाई केली जाणार नाही, कोणीही त्याच्यामध्ये पाठीपुढे व्हायचं नाही आहे. कारण आम्ही सांगितलं ना, एक दिवस आमच्यासाठी, पाच वर्ष आम्ही तुमच्यासाठी. आणि म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की आता एवढी मेहनत घेतलेली आहे, एवढी मेहनत प्रचंड घेतलेली आहे की विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली. बघत विरोधकांनी प्रयत्न करून पण काही जमलं नाही, जमणार पण नाही. कारण या सगळ्या रणरागिणी, हे सगळे माझे म्हातार मावळे, हे सगळे एकत्र आल्यानंतर काय होऊ शकतं हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि मी सांगू इच्छितो तुम्हाला की दोन हजार नऊ ला जो उत्साह होता त्याच्यापेक्षा डबल उत्साह या वेळेला आहे. आणि गेल्या गेल्या तीन टर्म गेल्या तीन टर्मला जे काय इथं मान्यवर म्हणजे दिसतात ते आम्हाला आशीर्वाद द्यायला नव्हते. आता ते आशीर्वाद द्यायला आले म्हणून मी तुम्हाला सांगतोय की विजय डबल मताधिक्याने होणार आहे, यामध्ये कोणालाही शंका घ्यायचं कारण नाही. भारतीय जनता पार्टीवाले असतील, राष्ट्रवादी काँग्रेसवाले असतील, आरपीआयवाले असतील आणि आपण सर्व मंडळी आणि इतरही काही मनसे बिनसेवाले आपले जे काही सहकारी मित्रमंडळी आहेत, कळत न कळत त्यांची पण मंडळी सांगतायत की आम्ही भरतशेठला मतदान करणार. परंतु ते सांगतात आपल्यामध्ये, कारण कदाचित त्यांनी वातावरण पाहिलं असेल आणि वातावरण बघून कधी कधी दिशा बदलतात, तसं मला वाटतं थोडस त्यांच्या कार्यकर्त्यांचं झालेलं असावं आणि त्याप्रमाणे असो. त्याने माझ्या शुभेच्छा कार्यकर्त्यांना, दिया उसका भी भला और नहीं दिया उसका भी भला, परंतु भरत शेठ तुम्हाला माहिती आहे की एकदा बोललो त्या बोललो त्यामध्ये कुठेही माघार पाळी नाही आहे, म्हणून विजय तर निश्चित आहे. परंतु काका तुम्हाला सांगतो, येताना मंत्री पदक घेऊन येणाऱ्या महाराष्ट्राची तुम्हाला आपण सांगतो, कारण सगळे लोक तुम्ही वाट पाहताय ते आता मंत्री पदाची ती पाहिलेली आहे, आता एकाच मंत्रीपद आणि ते तुम्हाला घेऊन येतो हे मी गुरेश्वराच्या साक्षीने सांगतो. तुम्हाला पुन्हा एकदा एवढ्या उन्हामधून एवढ्या लांब पासून चालत आलात आपण, त्याबद्दल तुम्हाला खरोखर धन्यवाद देतो. हा उत्साह असाच वीस तारखेपर्यंत संध्याकाळी सहा वाजेपर्यंत कायमचा ठेवायचा आहे, तो ठेवा. आणि तेवीस तारखेला दोन दिवस मध्ये आराम करायचा आहे आणि तेवीस तारखेला गुलाल उगवायला गुलाल ठेवायचा आहे. अरे आपली निशाणी, आपली निशाणी, एकच एकच. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
ब्युरो रिपोर्ट, माझे महाड, रायगड.